नमस्कार मित्रांनो, कोकणात मोठा राजकीय भूकंप, राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात भाजपचा धमाका. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकणात भाजपने मोठी तयारी सुरू केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार शेखर निकम यांच्याच मतदारसंघात त्यांच्यासोबत निवडणूक लढवलेल्या आमदारांचे प्रशांत यादव यांचा आज मुंबईत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. इतकंच नाही तर चिपळूण मतदारसंघाचा पुढचा आमदार हा भाजपचाच असेल असंही मोठं वक्तव्य भाजपचे युवा नेते मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. भाजपचे चिपळूण मतदारसंघातला धमाका करण्याची तयारी सुरू केल्याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. आज दुपारी हा प्रवेश होत आहे. यावेळी मंत्री नितेश राणे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार नारायण राणे आदी पदाधिकारी उपस्थितीत राहणार आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार असलेले प्रशांत यादव यांनी महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यांचा अवघा सहा हजार आठशे मतांनी पराभव झाला होता. गेल्या काही दिवसात ते नाराज असल्याची चर्चा होती. काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे नेते उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही भेट घेऊन त्यांना पक्ष प्रवेशाची ऑफर दिली होती. मात्र प्रशांत यादव यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या प्रवेशाची घोषणा नितेश राणे यांच्या दौऱ्यात करण्यात आली. याच दौऱ्यात राणे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आग्रही स्वबळावर लढवण्याचे असून तसेच स्पष्ट संकेत त्यांनी दिले आहेत. चिपळूण मतदारसंघ हा पारंपरिक शिवसेनेचा होता. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे असलेले शेखर निकम यांच्या ताब्यात गेल्यापासून हा मतदारसंघ गेल्या दोन टर्म राष्ट्रवादीकडे राहिला आहे. मात्र आता याच मतदारसंघात भाजपने तयारी सुरू केली आहे. दोन हजार एकोणतीस साली होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचे प्रशांत यादव यांना पुढील मतदारसंघाचा उमेदवार म्हणून शब्द दिले जाण्याची शक्यता आहे. त्याआधी होणारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत प्रशांत यादव यांनाही आपली करिश्मा दाखवावा लागेल ही ही निश्चित आहे. मग कोण आहेत प्रशांत यादव याकडे आपण थोडं लक्ष देऊया. वारिष्ठी उद्योग समूहाचे चेअरमन प्रशांत यादव हे उद्योजक आहेत. ते गेल्या काही वर्षी सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्य करत आहेत. प्रशांत यादव वयाच्या पंचवीसव्या वर्षी चिपळूण खेरडी गावाच्या ग्रामपंचायतीत सदस्य म्हणून निवडून आले होते. उपसरपंच आणि सरपंच पद भूषवताना तसेच जवळपास पंधरा वर्ष ग्रामपंचायत सदस्य राहिले आहेत. काँग्रेस तालुका अध्यक्ष म्हणून दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीसच्या कालावधीत काँग्रेसला बळ दिलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत त्यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रदेशाध्यक्ष सरचिटणीसपदी नियुक्ती झाली. प्रशांत यादव हे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मैदानात उतरले होते. त्यावेळी त्यांचा सहा हजार आठशे मतांनी पराभव झाला.
त्यानंतर त्यांनी मतदारसंघात आपला संपर्क ठेवला आहे. आता त्यांनी भाजपात प्रवेश निश्चित केला असून आज हा पक्ष प्रवेश होत आहे. यासाठी त्यांच्याबरोबर शेकडो कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले आहेत. त्यामुळे आता या राजकीय घडामोडीनंतर आगामी होत असलेले स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीत भाजपची काय भूमिका असेल हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.